नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला एक बाळकृष्णांची अतिशय प्रिय सेवा करायची आहे आणि या सेवेने जर तुम्हाला आई बनण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी शंभर टक्के दूर होणार आहेत. त्यासाठी सेवा अतिशय प्रभावी आहे. मनापासून सेवा ही केली तर तुमचा तो तुमचे रिपोर्ट कसेही असू देत तो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होणार म्हणजे होणारच. तर सेवेला सुरुवात करण्याआधी छोटीशी विनंती करते, तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर ही सेवा आपल्याला सोमवारी संध्याकाळी बारा वाजून एक मिनिटांनी चालू करायची आहे. सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी आपल्याला ही सेवा सुरुवात करायची आहे. याचा सविस्तर माहितीचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला चॅनेलवरती अपलोड केलेलाच आहे. जर तो तुम्हाला पाहायचा असेल तर तोसुद्धा तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला सेवा सांगणार आहे संतान प्राप्तीसाठी आणि आपली कुठलीही कठीण इच्छा असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही सेवा करण्यासाठी आपल्याकडे फक्त चव्वेचाळीस मिनिटांचा वेळ आहे. या वेळेमध्येच आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे बारा वाजून एक मिनिटांनी सुरुवात करायची आहे आणि बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत आपल्याला ही सेवा चालू ठेवायची आहे. आणि या सेवेने आपले बाळकृष्ण आपल्यावरती अतिशय प्रसन्न होणार आणि आपली ती मनातली इच्छा, जर आपल्याला आई होण्याचं सुख मिळत नसेल तर ते सुद्धा आपल्याला मिळणार आहेत. कारण ही सेवा त्यांची आपण मनापासून केली ना तर ते आपली झोळी खाली ठेवणार नाहीत, आपल्याला मातृत्व हे देणारच आहेत. त्यामुळे आपल्याला अतिशय मनोभावे त्यांच्यावरती दृढ निश्चय आणि श्रद्धा ठेवून विश्वासाने ही सेवा पूर्ण करायची आहे. तर या सेवेसाठी आपल्याला एकशे आठ तुळशीपत्रे लागणार आहेत. तुळशीपत्र आपल्याला अतिशय फ्रेश आणि कुठेही तुटले फाटलेले किंवा सुरतुकलेले कुरतडलेले असे नसावेत. अतिशय चांगले आणि छान फ्रेश असे तुळशीपत्र निवडून आणायचे आहेत आणि हे काम आपल्याला सोमवारी सकाळीच करायचं आहे. त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला तुळशीपत्र आणता येत नाहीत, कारण रविवारच्या दिवशी आपण तुळशीपत्र तोडायचे नाही, म्हणून आपल्याला हे सोमवारी सकाळी काम करायचं आहे आणि संध्याकाळी बारा वाजून एक मिनिटांनी आपल्याला ही सेवा सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. एका तामणामध्ये श्रीकृष्णांची मूर्ती ठेवायची, त्यामध्ये पाणी सोडून थोडंसं आणि फुलांच्या पाकळ्या किंवा सुगंधित द्रव्ये टाकून आपल्याला त्यामध्ये बाळकृष्णांचा अभिषेक दुधाने, पाण्याने किंवा दह्याने, पंचामृताने कशानेही तुम्ही करू शकता, तुमच्या सोयीनुसार, तुमच्या आवडीनुसार. चंदनाने जर अभिषेक केला, चंदनाच्या पाण्याने अभिषेक केला तो सुद्धा बाळकृष्णांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या सोयीनुसार कोणत्याही पदार्थाने इथे बा अभिषेक करू शकता. त्याचप्रमाणे अभिषेक झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून ज्या ठिकाणी आपल्याला तिथे स्थापना करायची आहे त्या ठिकाणी स्वच्छ पुसून ठेवायची आहे.
आता आपण जे अभिषेक केलेलं तीर्थ आहे ते साईडला काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही त्यामध्ये चंदनाच्या पावडरीचा वापर केला नसेल तर तुम्ही ते तीर्थ घरातील सर्वांनी पिऊ शकता. ज्या महिला संतानप्राप्तीसाठी ही सेवा अत्यंत मनोभावे करत असतील त्यांनी आवर्जून हे तीर्थ घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते झाडांना राहिलेलं टाकून दिलं तरी चालेल. आता यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीला आपण सजवायचं आहे. तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जसे सजवायचं आहे तसे तुम्ही सजवू शकता. चंदनाचा टिळा लावा, त्यांना घागरा असेल घागरा घाला. आणि जर तुमच्याकडे जर बाळकृष्णांची मूर्ती नसेल हे सर्व करण्यासाठी तर तुम्ही श्रीहरी विष्णूंचा फोटो तिथे पूजेमध्ये वापरला तरी चालणार आहे. काहीही घ्या, पण संतानप्राप्तीसाठी अतिशय प्रभावी सेवा आहे, ती तुम्ही या दिवशी पूर्ण करायची आहे. आता मूर्तीला किंवा फोटोला पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, फुले, अक्षता, नैवेद्य हे सर्व झाल्यानंतर आपल्याला एक सेवा चालू करायची आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे हातामध्ये फूल घ्यायचं आहे. जर दोन्ही पती पत्नी तुम्ही बसत असाल सेवेसाठी तरीसुद्धा अतिशय उत्तम, दोघांनीही बसा समोर आणि बाळकृष्णांच्या मूर्तीला वंदन करा आणि त्यांना अशी विनवणी करायची आहे, हे बाळकृष्णा, तुमची सेवा मी छोटीशी का होईना माझ्याकडनं जसे जमेल तशी मी तुमची सेवा इथे करण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या सेवेचा स्वीकार करा आणि तुमच्या कृपेने येत्या वर्षापर्यंत माझ्या घरामध्ये पाळणा हलू दे. अशा पद्धतीचे दोघांनीसुद्धा प्रार्थना श्रीकृष्णांना करायची आहे आणि त्यांना विनवणी करून नंतर आपल्या हातातलं फूल त्यांच्या चरणांवरती अर्पण करून नंतर आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि ही सेवासुद्धा बाळकृष्णांची अतिशय प्रिय सेवा असल्यामुळे ते तुमच्या इच्छेचा मान राखणारच आणि तुम्हाला तुमचं फळ निश्चित मिळणारच. आता आपण जी एकशे आठ तुळशीपत्र घेतलेली आहेत पूजेसाठी ती घ्यायची आहेत साईडला आणि आपल्याला प्रत्येक तुळशीपत्र आपल्याला श्रीकृष्णांना अर्पण करायचे आहेत. जर दोघे पती पत्नी ही सेवा करत असतील तर अतिशय उत्तम, अतिशय चांगला आहे. जर पती तुमचे काही कामासाठी बाहेरगावी असतील तर तुम्ही एकट्याने सुद्धा केली तरीही चालणार आहे. तर प्रत्येक तुळशीपत्र अर्पण करत असताना आपल्याला विष्णू सहस्रनामावलीमध्ये एक एक हजार नावे आपल्याला श्रीकृष्णांची दिलेली आहेत, श्रीहरी विष्णूंची दिलेली आहेत. तर त्यामधले आपण एकशे आठ फक्त नावे आपल्याला घ्यायची आहेत आणि प्रत्येक तुळशीपत्र आपण अर्पण करताना प्रत्येक वेळेला एक नाव घ्यायचं आहे. असं करून एकशे आठ नावे आपल्याला श्रीहरी विष्णूंची घ्यायची आहेत आणि त्या पद्धतीने आपल्याला ते तुळशीपत्र त्यांना अर्पण करायचं आहे. असे करून आपल्याला एकशे आठ नावे घेऊन एकशे आठ तुळशीपत्र त्यांना अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ही तुळशीपत्रे त्यांना अर्पण करून अतिशय मनापासून नावे घ्यायची आहेत. अतिशय आपल्याला लक्ष इकडे तिकडे न देता आपल्याला फक्त ही सेवा मनापासून करायची आहे.
सेवा पूर्ण झाल्यानंतर आरती वगैरे जे काही तुमच्या इच्छेनं तुम्हाला करायचं आहे ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्यांचा खूप लाड करायचा आहे, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. अगोदरच सगळी ही तयारी करून ठेवायची आहे आपल्याला आणि तो नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. त्यामध्ये सुद्धा आवर्जून तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही, कारण या दिवशी तुळशीपत्राला अतिशय मान दिलेला आहे आणि आपल्या बाळकृष्णांना, श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र अतिशय प्रिय आहे. म्हणून त्यांची ही आवडती सेवा करून आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते. आणि तुम्ही शंभर टक्के करून बघा, मनापासून करा आणि आर्ततेने ही सेवा करा आणि आपली इच्छा पूर्ण होणारच असा विश्वास ठेवा. बाळकृष्णांवरती अतिशय विश्वास ठेवा, त्यांचे लाड करा आणि मग बघा चमत्कार. बाळकृष्ण आपली मनातली इच्छा पूर्ण करतात म्हणजे करतातच. आणि अशी होती ही छोटीशी माहिती आणि छोटीशी सेवा. मनोभावे केली तर तुम्हाला शंभर टक्के फळ मिळणार, कारण विज्ञानाच्या पलीकडे अध्यात्म आहे आणि अध्यात्म हे सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे ही सेवा श्रद्धेने करा, विश्वासाने पूर्ण करा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.